मुरगावचे आमदार संकल्प आमोणकर यांनी स्पष्ट केले की आगामी फॉर्म्युला रेस दरम्यान कोणतेही रस्ते बंद ठेवले जाणार नाहीत ही रेस एक आणि दोन नोव्हेंबर रोजी पार पडणार असून काही नगरसेवक आणि विरोधकांकडून या कार्यक्रमाबाबत चुकीची माहिती पसरली जात असल्याचा आमोणकर यांनी आरोप केला त्यांनी सांगितले की सर्व रस्ते सार्वजनिक वाहतुकीसाठी खुले राहतील आणि नागरिकांच्या दैनंदिन हालचालींवर कोणताही परिणाम होणार नाही बीजेपीचे हा एकूण सांगा सोदता आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यानी आज एक गोया भीत आणि हा खरी म्हणत आमचे मरगावकार आणि मरगावच्या तला लौग, तालुक्याच्या सगळ्या लोकांचे भाग्य आयज फॉर्मुला रेस जी सर्किट रेस म्हणत आम्ही सो ती आयज आमच्या मुरगाव गोव्यात हा पहिली सांगलेलं असा की ज्यांना त्यांच्यांनी प्लेस डिसाइड केलो ज्यांना ती कंपनी येऊन त्यांच्यानी चेक केले आणि असे तीन जागे त्यांच्यानी आयडेंटिफाय केले त्या भीत खे तरी त्यांना मुर्मोगोव वायबल दिसली आणि त्याच्या लागून व जी फॉर्म्युला फोर रेस जी आज सर्किट रेस ती मुर्मोगोव करडलँड सडा ही बोगद्यार एरिया आयज सगळी मशिनरी आमची गोयची ऑनरेबल चीफ मिनिस्टर अंडर एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा याची अंडर ही रेस जाता आणि ही रेस आता ती फक्त तीन दिसा लागून थर्टी फस्ट ऑक्टोबर फर्स्ट नोव्हेंबर सेकंड नोव्हेंबर थर्टी फर्स्ट ऑक्टोबर असा ती फक्त प्रॅक्टीस रेस आणि एक आणि दोन नोव्हेंबर असा ती ॲक्च्युअल रेस जाता आयज थोडेशे आमचे कौन्सिलरू असा भीत बाकीचे ऑपोजिशन लोक असा हे सगळे लोकांक मिसगाईड करतात ही पंधरा दिस बाबा त्यांची प्रेक्टीस असतो पंधरा दिस रस्ते बंद असले आयज खरुत मुर्म गोवा खंयचोच रस्तो बंद जाऊ आख्खो रस्तो ओपन असा हांव ना म्हणटा आमचे लोकांचे समाजीक मातसो लोकांक खंय तरी त्रास जाता आणि फक्त दोन वाटारां बाता, त्रास जाता ते बोगदा एरिया आणि आमची भरतले एरिया कित्याक ही एरिया पळय ती मेन ते रुटाक येता आणि जो रूट असा तो फक्त तीन किलोमीटर रूट असा मेन जो स्टार्टिंग पॉईंट असा पण थंचर ना तो ओपन स्पेस असा जो एम पी एो असा थंचर हे सगळे मेन इन्फ्रास्ट्रक्चर जे असा ते थं उभे करतले त्याच्या उपरणात रेस स्टार्ट झाल्या उपरात गेल्या उपरात जेव्हा आम्ही बोगद्याचे पावतले थं देवळाकडे बोगद्याच्या आयटीआय कडसून भीत घेतले सो इतलेचकडे विषय असा आणि थंसर डेन्सली पॉप्युलेशन असं म्हटलं ते सारखे ते लोकांचे म्हणणे सारखे असं आणि हा मान्य करता किंवा हा थंस लोकल आमदार असल्या कारण खबर असा